नमस्कार, मी DrAnantingle the ॲग्रीडॉक्ट्समध्ये आपलं स्वागत करतो. या ठिकाणी आज आपण वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आपण मागच्या 2-4 दिवसामध्ये व्हॉट्सॲप किंवा फेसबुकवरती जे बघतोय, सोयाबीनला या मार्केटमध्ये 7,000 भाव मिळाला किंवा 8,400 भाव मिळाला किंवा 6,000 भाव मिळाला, एवढा मोठा भाव मिळाला, अशा प्रकारच्या बातम्या आणि अशा प्रकारच्या पावत्या बऱ्याच ग्रुपवरती फिरतायत, बऱ्याच गोष्टी आपल्याला त्यातून दिसत आहेत, बरीच ॲडव्हर्टाईज त्यामध्ये केली जाते. तर यामागची वास्तविकता काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर यामागचं कारण काय असू शकतं, आपण शेतकरी मित्रांनी सुद्धा त्याच्या मागचं कारण शोधलं पाहिजे. आणि अशा ते देत आहेत भाव तर ते ठीक आहे, परंतु याच्यामध्ये काय उद्देश असू शकतो किंवा एवढा भाव का देत आहेत हे पण शोधणं गरजेचं आहे. तर त्यामागचे मुख्य कारण काय आहे तर ते त्या ठिकाणी सांगितलं जातं की बीजवाईसाठी ही सोयाबीन खरेदी केली जाते. तर जर हे बीजवाईसाठी एवढी मोठ्या प्रमाणात या एवढ्या मोठ्या भावाने एवढ्या मोठ्या फरकाने खरेदी करतायत, तर यामागचं त्यांचं कारण काय आहे? तर ते असं सोयाबीन मार्केटमधलं सोयाबीन डायरेक्ट बियाणं भरतात, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये काय क्वालिटी आहे किंवा काय गोष्टी मेंटेन करतायत हे पण त्यामागचं शोधणं गरजेचं आहे. तर आपला मुख्य मुद्दा जो आहे की एवढा भाव ते का देऊ शकतायत किंवा का देत आहेत, तर हा यामागचं जर स्पेसिफिक समरी म्हणजे कन्क्लुजन जर काढलं तर हा मार्केटिंग स्टंट म्हणजे मार्केटिंग ॲडव्हर्टाइजमेंटचा एक स्टंट आहे. त्यामध्ये आपल्या सोयाबीनच्या बियाण्याला जास्तीत जास्त भाव देऊन त्या सोयाबीनला फेमस करायचं, म्हणजे आपल्या वाणाला फेमस करायचं. यामध्ये प्रामुख्यानं 2-4च वाणं आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामध्ये पांढऱ्या फुलांचे वाण आहेत, तर त्यामध्ये जे RVSM 1135 हे तर युनिव्हर्सिटीचं वाण आहे प्रसारित केलेलं. बाकीचे जे वाण आहेत ते रिसर्च वाण आहे, संशोधित वाण, जे बाकीच्या कंपन्यांचे ते MP based कंपन्या आहेत, काही त्यामध्ये वेगळ्या कंपन्या आहेत, त्यांचं मार्केट प्रामुख्यानं MP, Nanded किंवा जो महाराष्ट्राचा पूर्व भाग आहे, नागपूर, वर्धा वगैरे या भागामध्ये ते बऱ्यापैकी बियाणं विकतात. तर याच कंपन्या ते बियाणं खरेदी करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. तर त्यांचा मार्केटिंग स्टंट कसा आहे तर बघा तुम्ही की आज जर तुम्ही त्या एखाद्या पर्टिक्युलर व्हरायटीला 7,000 भाव मिळतोय तर तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव होतं आहे की या सोयाबीनला इतका भाव मिळाला, या सोयाबीनला इतका भाव मिळाला. मग पुढच्या वर्षी काय होणार, मे जूनमध्ये की आम्हाला 30 सोयाबीन पेरायची, पर्टिक्युलरली 30 सोयाबीन पेरायची, आम्हाला 1135 सोयाबीन पेरायची किंवा अँड सो ऑन. ज्या कंपन्यांनी त्या ज्या खरेदी करतायत त्यांचे नाव आपण या ठिकाणी घेणार नाहीत, तर ते त्या वाणाला काय होणार की मोठी लोकप्रियता त्या ठिकाणी मिळणार आणि त्यावेळेस काय होणार की त्या बियाण्याचा तुटवडा दाखवला जाणार आणि मग काय होणार की आपल्याला त्या ठिकाणी 150, 170 अशा 120, 130, 150, 130, 140 असं जमेल त्या भावानं म्हणजे ऑनमध्ये सुद्धा ते बियाणं विकले जाईल. तर हा त्याच्या मागचा एक मार्केटिंग स्टंट आहे आणि आपलं वाण कसं फेमस करता येईल हा एक त्या मागचा <laughs> उद्देश आहे. हे शेतकरी मित्रांनी समजून घेतलं पाहिजे. मागील 2-3 वर्षापूर्वी आपण बघितलं संगमच्या बाबतीत सुद्धा हे झालं होतं, किमया आणि दुर्वाच्या बाबतीत सुद्धा आहे. दुर्वाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर 200, 250 आणि 300 रुपयापर्यंत सुद्धा बियाण्याची विक्री त्या ठिकाणी केली गेली. त्यावेळेससुद्धा मार्केटमध्ये दुर्वा बियाणं वेगळ्या पद्धतीने खरेदी केलं जात होतं. दुर्वा जर सोयाबीन तुम्ही मार्केटला घेऊन गेले तर जनरल सोयाबीन 5,000 असली तर आपल्याला त्या ठिकाणी 7,000 8,000 रुपये दुर्वाला दर मिळत होता. परंतु आता जे मार्केटमध्ये खरेदी केली जाते खरंच ती सोयाबीन ती आहे का, किंवा फक्त शेतकरी सांगतोय किंवा त्यांनी ओळखायचं, त्याच्यामध्ये मिक्सचर कोण बघणार, त्याचं क्वालिटी काय आहे, हे कोण गोष्टी कोण बियाणे सोयाबीन मार्केटमध्ये सरळ सरळ खरेदी होते आणि तेच बियाणं त्या ठिकाणी भरल्या जाईल आणि तेच बियाणं पुढच्या वर्षी मार्केटमध्ये येणार आणि तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जाणार की एवढा भाव आहे तेवढा भाव आहे, अजून त्या बियाण्याला डिमांड क्रिएट केलं जातं आणि ऑनमध्ये ते विकलं जातं. अशा प्रकारचा हा स्टंट आहे, बाकी काही नाही, त्यामागचा उद्देश काही नाही की इतकं भाव. आणि दुसरा त्याच्या मागचं कारण असू शकतं की ते बऱ्याच ठिकाणी काय झालं की यावर्षी MP असेल किंवा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचा जो भाग आहे त्यामध्ये जे त्यांचा जो बियाणे उत्पादन ज्या कंपन्या आहे त्यांनी त्या ठिकाणी जर प्रोग्राम दिला असेल त्या ठिकाणी त्यांचा प्रोग्राम लॉस झाला असेल, म्हणजे त्या ठिकाणी बऱ्यापैकी जास्त पाऊस झाल्यामुळं काय झालं की जे क्वालिटी बियाणं मिळायचं होतं ते मिळालं नाही. त्याच्यामुळं काय केलं त्यांनी की वाशिम हा एक चांगला बियाण्याचा हब आहे, वाशिम असेल, रिसोड किंवा हिंगोली या भागामध्ये चांगल्या प्रकारचं बियाणं शेतकरी करतात, सोयाबीन चांगल्या क्वालिटीचं तयार होतं. त्यामध्ये त्यांनी मार्केटमध्ये येऊन त्यांनी खरेदी केली. म्हणजे जे काय होतं की आपल्याला चांगल्या प्रकारचं बियाणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांची क्वालिटी जर चांगली असेल तर ग्रेडेड सोयाबीनला त्यांनी चांगला दर दिलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. परंतु बाकीचं जे सोयाबीन आहे ते तर नॉर्मल दरानं खरेदी होत आहे, तर ते शेतकरी मग संभ्रमात पडले, आपण चुकलो की आपण तीच सोयाबीन पेरायला पाहिजे होती किंवा हीच सोयाबीन पेरायला पाहिजे होती, असं काही नाही आहे. तो एक स्टंट आहे आणि त्याच्या मागं काही जाण्याची गरज नाही आहे. पुढच्या वर्षीसुद्धा पेरणी करताना आपण ज्या आपल्याकडं विद्यापीठाने शिफारसीत केलेल्या व्हरायटी आहे त्यांचंच बियाणं पेरलं पाहिजेत, हा एक याच्या मागचा सांगचा उद्देश आहे. जे ऑनमध्ये विकलं जातं किंवा या भावाने विकलं जातं त्याच्या मागं पळण्याची गरज नाही. आपण बघतो की बरेच रील स्टार असेल किंवा यूट्यूबर असतील ते त्या व्हरायट्यांना प्रमोट करतात, त्याच्या मागचे त्यांचा कमिशन वगैरे हा मोठा फंडा असतो त्यामागं, ते तर त्यामागं त्याला बळी पडायचं नाही आहे. आपल्या विद्यापीठानं प्रसारित केलेल्या किंवा तज्ज्ञांनी सांगितलेल्या वाणांचीच आपल्याला त्या ठिकाणी लागवड करायची आहे. यानंतर आपण सोयाबीन भावाबद्दल थोडी चर्चा करू. सोयाबीन भाव वाढतील का हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि सोयाबीन विक्री करावी की नाही करावी, केव्हा करावी, या बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न असतो. तर त्यामध्ये मागचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, तर यावर्षी जर विचार केला सोयाबीनचा, तर सोयाबीनचा जो स्टॉक होता तो बऱ्यापैकी नाफेडला स्टॉक होता, बऱ्याच व्यापाऱ्यांकडे किंवा मिलला स्टॉक बऱ्यापैकी नाही आहे. आणि आपण बघितलं जून जुलै आपल्या पेरणीच्या वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांकडे सुद्धा आता स्टॉक नाही आहे, जुना सोयाबीनचा स्टॉक बऱ्यापैकी संपलेला आहे. तर त्यामुळं काय होतं की नवीन सोयाबीन आता मार्केटमध्ये आली तर बऱ्यापैकी दर आपल्याला या मागच्या 15 दिवसामध्ये वाढलेले दिसत आहेत थोडेफार, बियाण्याच्या सोयाबीनला का होईना पण त्या ठिकाणी आपल्याला तेजी त्यामध्ये दिसते. त्यानंतर त्याच्यावर दुसरा जो परिणाम आहे तर तो म्हणजे उत्पादकता आणि बाह्य आंतरराष्ट्रीय स्तरावर काय गोष्टी आहेत किंवा सोयाबीनचे दर कसे वाढू शकतात, तर त्यामध्ये काय महत्त्वाचा मुद्दा जो आहे, तर बऱ्यापैकी सोयाबीनची उत्पादकता ही महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये चांगली आहे, परंतु ओव्हरऑल जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी कमी झालेली दिसते. अतिवृष्टीमुळे काय झालं की जी क्वालिटी मिळायची ती मिळालेली नाही, त्यामुळं मिलमध्ये सुद्धा क्वालिटी सोयाबीनला डिमांड वाढू शकतं किंवा बियाण्याच्या दृष्टीनं सुद्धा बऱ्याच ठिकाणी डिमांड वाढू शकतं अशा प्रकारे. आणि आंतरराष्ट्रीय सोयाबीन याचा जर विचार केला तर त्यामध्ये अजूनसुद्धा स्थिरता आपल्याला दिसते. तर अशा गोष्टीचा जर विचार केला तर आपल्याला येत्या काही महिन्यामध्ये सोयाबीनचे भाव स्थिर ते थोडे तेजी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल असं एक माझा वैयक्तिक अंदाज आहे. आणि त्यानंतर जर समजा सोयाबीनचा विक्रीचा जर विचार शेतकऱ्यांनी करायचा असेल तर सोयाबीनचे भाव कमी होणार नाहीत, परंतु स्थिरता आणि थोडीफार तेजी, म्हणजे आता 4700 4800पर्यंत सोयाबीन जाऊ शकते किंवा जाईलही, त्याच्यापेक्षा वरही जाऊ शकते, परंतु स्थिरता जास्त संभाव्य गोष्ट आहे, स्थिरता राहील असा अंदाज आहे. आणि त्यानंतर जर विचार केला तर आपण जर विक्रीचा विचार करत असाल तर त्यामध्ये विक्री करण्यास घाई करण्याची गरज नाही, आपण थोडं थांबलेलं त्या ठिकाणी बरं राहील, कारण की भाव वाढण्याची शक्यता वाटते. आणि दुसरा मुद्दा जो आहे की विक्री कशी करावी, तर त्यामध्ये आपण 3 टप्प्यामध्ये किंवा 2 टप्प्यामध्ये विक्री करू शकता. 15 डिसेंबरच्या दरम्यान एकदा विक्री करायची आणि नंतर फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये एकदा, अशा 2 टप्प्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली, समजा आपल्याकडे 100 क्विंटल सोयाबीन असेल तर 15 डिसेंबरच्या दरम्यान एकदा 50 क्विंटल किंवा 30 ते 40 क्विंटल आणि नंतर फेब्रुवारीमध्ये 30 ते 40 क्विंटल आणि मार्चमध्ये एकदा, असे 2-3 टप्प्यात जर आपण सोयाबीन विक्री केली तर आपल्याला सरासरी दराची जी सरासरी ती गाठता येईल. अशा प्रकारे आपण सोयाबीन विक्रीचं नियोजन करू शकता. आणि हे जर गोष्ट होती या गोष्टीला आपल्याला बळी पडायचं नाही आहे. ज्या विद्यापीठांनी शिफारसीत केलेल्या बियाणे आहे सोयाबीनचे तेच वापरायचे आहे. पुढील वर्षी 100% या ज्या व्हरायटी आहेत यांचं बियाणं 150 रुपये किलोनं आपल्या मार्केटमध्ये येईल आणि त्याला आपल्याला बळी पडायचं नाही. त्यामुळं ह्या अनुषंगानं आपण हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.